नमस्कार मित्रांनो, मी त्रिशरणा आणि तुम्ही पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल महाराष्ट्राचे GR आणि योजना. आज आपण चर्चा करणार आहोत 15 सप्टेंबर 2025 रोजी जारी झालेल्या नव्या GRबद्दल. हा GR आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना अंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांच्या मासिक सहाय्यात वाढ करण्यासंबंधी. GRची पार्श्वभूमी. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाला अनेक लोकप्रतिनिधी, दिव्यांग संघटना आणि स्वयंसेवी संस्थांकडून वारंवार मागणी करण्यात येत होती की दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणारे मासिक सहाय्य वाढवावे. शासनाने ही मागणी लक्षात घेऊन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनात घोषणा केली की संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना अंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे सहाय्य 1500 रुपयांवरून थेट 2500 रुपये करण्यात येईल. GRमधील महत्त्वाचे निर्णय. 1. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना अंतर्गत असलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक सहाय्य 1500 रुपयांवरून वाढवून 2500 रुपये करण्यात आले आहे. 2. ही वाढ फक्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या मंजूर तरतुदीमधूनच करण्यात येईल, म्हणजे यासाठी स्वतंत्र निधीची गरज नाही. 3. ही वाढ केवळ या दोन योजनांनाच नव्हे, तर खालील योजनांनाही लागू राहील. 1. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना. 2. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना. 3. इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना. 4. लाभार्थ्यांना वाढीव रक्कम DBT, direct benefit transfer पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा केली जाईल. 5. ही वाढ ऑक्टोबर 2025 पासून लागू होणार आहे. 6. या GRला 3 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाली आहे. योजनेचा फायदा कोणाला होईल? सर्व पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा थेट 1000 रुपयांची अतिरिक्त मदत मिळेल. पूर्वी ज्या लोकांना 1500 रुपये मिळत होते, आता त्यांना 2500 रुपये मिळतील. ही मदत समाजातील सर्वात दुर्बल घटकांपर्यंत पोहोचविण्यासाठी शासनाची ही महत्त्वाची पाऊल आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आधीचे सहाय्य 1500 रुपये, नवीन सहाय्य 2500 रुपये. लागू होण्याची तारीख ऑक्टोबर 2025 पासून. पैसे मिळण्याची पद्धत DBT पोर्टलद्वारे थेट बँक खात्यात. मित्रांनो, हा GR म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांसाठी मोठा दिलासा आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कुणाला या योजनेंतर्गत लाभ मिळत असेल, तर नक्कीच ऑक्टोबरपासून वाढीव रक्कम मिळणार आहे. तर ही होती आजची सविस्तर माहिती. मी आहे त्रिशरणा आणि तुम्ही पाहत होतात माझं चॅनल महाराष्ट्राचे GR आणि योजना. अशाच नव्या GR आणि सरकारी योजना अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.